हॅलो, नमस्कार. मी गट क्रमांक चार या गट क्रमांक चार तर्फे आम्ही घटक सामाजिक जबाबदाऱ्या या घटकाच्या अनुषंगाने आमचा आजचा उपक्रम आहे वीज बचत. गटाचं नाव चार, लक्षवेध. आमचं गटाचं नाव आहे लक्षवेध. घटक सामाजिक जबाबदाऱ्या, उपक्रमाचे नाव वीज बचत. वीज हे आधुनिक जीवनाचा एक आवश्यक भाग आहे. विद्यार्थ्यांचे संप्रेषण आणि मनोरंजन विद्युतीमुळे होते हे आपल्या सर्वांना सांगतो. आणि वीज आपल्या जीवनातला एक अविभाज्य घटक आहे. वीज नसेल काय होते, ऊर्जा कुठून मिळते आणि त्याचं महत्त्व काय हे जाणून घेणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि विजेचा लपंडाव जेव्हा होतो आणि त्याच्यामुळे होणारा त्रास आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण या उपक्रमाचा उद्दिष्ट पाहूया. आता या उपक्रमामध्ये वीज आणि विजेवरती चालणारे जेवढेही उपकरण आपल्या घरात, ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये, शाळेत आहे, हे विद्यार्थ्यांना आधी आपण पटवून देणार आहोत की ते उपकरणे नेमके चालते कशावर, ते चालण्यामागे काहीतरी ऊर्जा लागते आणि ती ऊर्जा म्हणजे कोणती, विद्युत. आणि ते उपक्रम विद्यार्थी सांगतीलच. आपण विद्यार्थ्यांना विचारूया विजेवरती उपक्रम कोणते आहे. वि-, विद्यार्थी सांगतील की पंखे, फ्रीज, टी व्ही, संगणक, पथदिवे इत्यादी वीज हे सर्व विजेवरती चालते. मग वीज आपण याआधी आपण खूप साऱ्या टी व्हीवरती आधी पाहायचं की वीज बचत करा आणि आपल्याला पॉवर कट ऑफ व्हायचं आणि उन्हाळ्याच्या दिवशी जेव्हा वीज जाते तेव्हा किती त्रास सहन करावा लागतो. पण आता सौर ऊर्जा, वेगवेगळ्या पद्धतीचे ऊर्जा स्रोत आलेले आहे, त्याच्यामुळे तो ॲडव्हर्टाईज तर दिसत नाही, पण विजेचं महत्त्व जेव्हा बिल भरतो तेव्हा आपल्याला कळते. आणि जो गाडी चालवतो त्याला पेट्रोलचं महत्त्व कळत नाही आणि जो वीज वापरतो त्याला विजेचं बिल भरताना काय वळते ह्या मुलांना जाणीव होत नाही. म्हणून हा उपक्रम त्यांना ते अतिशय आहे. पहिली गोष्ट, अनावश्यक वीज वापरणे टाळणे. विद्यार्थ्यांना या उपक्रमातून आपल्याला शिकवायचं आहे अनावश्यक वीज वापर टाळणे, ऊर्जाक्षम साधनाचा वापर करणे, जसं एल ई डी बल्ब हे ते, ज्याच्यामुळे अतिशय कमी प्रकारचा व्होल्टेजचा वापर होतो. सामाजिक जनजागृती करणे, शाळा, समाज, कार्यशाळा, आपण तसंही आपण सामाजिक जनजागृती प्रत्येक कार्यक्रमात करतच असतो, घोषवाक्य देऊन प्रसारमाध्यमाच्या दरम्यान या पद्धतीने. नैसर्गिक साधनाचा उपयोग करणे, सूर्यप्रकाश, सौर ऊर्जा, आता सोलार सर्वीकडे चालू आहे आणि वेगवेगळे येऊनच राहिले, त्याचाही सुद्धा आपण त्यांना महत्त्व सांगूया. सार्वजनिक ठिकाणी जबाबदारीने वागणे, सार्वजनिक शाळेचं असेल, कार्यालय असेल, जिथं आपण एखादी वस्तूचा वापर करतो विजेचा, पण त्याला आपल्याला काही द्यावं लागत नाही. त्यावेळेस काय होते, बल्ब चालू असेल, पंखे चालू असेल, पण त्याची जबाबदारी आपल्या. जेव्हा आपल्या खिशातून काहीतरी द्यावं लागते तेव्हा त्याला कळते की हे बंद करावं लागते. आपण एखाद्या रूममध्ये असेल, तिथून बाहेर निघताना पंखे किंवा चालू असणाऱ्या वीज का बंद करावा, कारण त्याचं सुद्धा एक मूल्य आहे. ऊर्जा हे चिरकाळ टिकणार नाही जर आपण त्याला टिकवणार नाही, ते कुठेतरी समाप्त होऊ शकते. नवीन पिढींना शिकवणे, लहान मुलांना वीज बचतीबाबत माहिती देणे या या उपक्रमातून आपण ते समजून सांगणार आहोत. शासनाचा विविध उपक्रमामध्ये सहकार्य करणे, सौर प्रकल्प, सौर सौर संवर्धन, वीज बचतीचे नियम हे या या माध्यमातून आपल्याला त्यांना सा-, सांगता येते. आता वीज बचतीवरील सामाजिक मूल्य आपण काय काय इथे विद्यार्थ्यांमध्ये देऊ शकतो हे आपण थोडंसं पाहूया. सामाजिक उत्तरदायित्व, आपल्यालाही या समाजात सामाजिक काही उत्तरदायित्व आहे हे या उपक्रमातून आपण त्यांना रुजवू शकतो. जबाबदारीची जाणीव, जबाबदारी प्रत्येकाला असते, त्याची जाणीव इथे होते. शिस्तबद्धता, सहकार्याची भावना, पर्यावरण प्रेम, भविष्याचं भविष्यदृष्टी आणि जनजागृती इत्यादी आपण मूल्य त्यांच्यामध्ये या उपक्रमातून रुजवू शकतो. अशा प्रकारे आमचा वीज बचत हा उपक्रम आम्ही शाळेत राबवू शकतो. सहभागी आमचे आदरणीय होती सर, आदरणीय गावतुरे सर, आदरणीय एकोणकर सर, आदरणीय देवाळकर सर, आदरणीय परचाके सर, आदरणीय बोमलवार सर, आदरणीय राठोड सर, आदरणीय वाकले सर या आमचा गट क्रमांक चारने हे सादर केलेला आहे.
नाही का एक ॲड करायचं आहे, ॲक्च्युली पार्ट ऑफ आउट. सरांनी नाही कधी सांगितलं वीज बचतीविषयी, कुठल्याही शाळेला जर सौर ऊर्जेविषयी फ्रीमध्ये आपल्या जिल्हा परिषदकडून एक एक स्कीम आहे.
बिल बिल
आपल्याला बऱ्याच लोकांना फोन आला असेल, पण तुम्ही माझ्याशी संपर्क करा. शाळेच्या नाही का जो जेवढी जागा आहे आणि बिल्डिंगचे नाही का किती बिल्डिंग आहे त्याविषयी जर माहिती मिळाली तर तुम्हाला या दोन महिन्यामध्ये सौर ऊर्जेचा एक प्लॅन्ट शाळेमध्ये पूर्णतः मुफ्त असं मिळेल.
अरे वा,
आणि त्या तेच सर्व शाळेमधील ज्या वस्तू आहेत आपल्या इलेक्ट्रॉनिक्स आपण वापरतो ते आपण नाही का अतिशय म्हणजे एकदम नाही का सरळपणे नाही का वापरू.
म्हणजे मी चांगल्या व्यक्तीच्या ग्रुपमध्ये आहो. <laughs> पण आपला उप्र चांगला झाला उपक्रम आपला.
बस एवढं सांगायचं होतं. कोणालाही जर वाटलं की माझ्या शाळेमध्ये नाही का सौर ऊर्जेचा प्लॅन पाहिजे असेल तर त्यांनी कृपया करून नाही का संपर्क साधावा माझ्याशी. धन्यवाद.
बघा.